rashtrawadi काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवारांना कर्जत जामखेड मतदारसंघातून हाकलून देण्याच्या बेतात काँग्रेस आहे, परंतु रोहित पवार मात्र खापर फोडतायत ते भाजप आणि अजितदादांवर. रोहित पवारांच्या एका सोशल मीडिया पोस्टमधून ही बाब उघड झाली आहे. काय आहे हे एकूण सगळं प्रकरण जाणून घेऊयात आजच्या बखर लाईव्हच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Lok Sabha निवडणुकीत अजित पवारांनी आपली पत्नी सुनेत्रा पवारांना सुप्रिया सुळे यांच्या विरोधात baramati मतदारसंघात उभं केलं. तिथं सुनेत्रा पवारांचा पराभव झाला, परंतु पराभव झाल्याबरोबर लगेचच अजितदादांनी त्यांची राजकीय सोय राज्यसभेत लावून दिली. त्यामुळे लोकसभेतल्या पराभवातून अजितदादा किंवा सुनेत्रा पवारांचे फारसं कुठलंही नुकसान झालं नाही. परंतु काल अचानक अजितदादांना घरातच राजकारण केलं, सुप्रिया सुळे यांच्या विरोधात सुनेत्रा पवारांना उभं केलं, ही आपली चूक झाली अशी उपरती झाली. त्यांनी ती एका वृत्तवाहिनीच्या मुलाखतीत बोलून देखील दाखवली. आता याच मुद्द्यावरून रोहित पवारांनी सोशल मीडियावर एक पोस्ट लिहित आपला कर्जत जामखेड मतदारसंघ सेफ करून घेण्याचा प्रयत्न चालवलाय. कर्जत जामखेड मतदारसंघात रोहित पवार असुरक्षित झालेत, कारण काँग्रेसच्या नेत्यांनी त्यांना कर्जत जामखेडमधून हाकलून baramati त आश्रय घ्यायला सांगितलंय. कर्जत जामखेड मतदारसंघात किमान चार वेळा काँग्रेसचे आमदार होते, त्यामुळे त्या मतदारसंघावर काँग्रेसचाच अधिकार आहे अशी ठाम भूमिका काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांनी एका पत्रकार परिषदेत घेतली. त्यामुळे रोहित पवार जरा अस्वस्थ झाले होते, परंतु महाविकास आघाडीत काँग्रेस बरोबरच असल्यानं त्यांनी त्यावर कुठलीही जाहीर प्रतिक्रिया दिली नव्हती. परंतु आता baramati तल्या लढतीत बहीण विरुद्ध पत्नी असा सामना घरातच रंगवल्याचा पश्चाताप अजितदादांना झाल्याचं पाहून रोहित पवारांनी कर्जत जामखेडच्या बाबतीत वड्याचं तेल वांग्यावर काढलंय. त्यांनी अजित पवारांनाच तुमच्यावर कर्जत जामखेड संदर्भात भाजपचा दबाव आहे का असा सवाल केलाय. प्रत्यक्षात रोहित पवारांनाच कर्जत जामखेड हा मतदारसंघ मिळेल की नाही याबाबत शंकता आहे, कारण काँग्रेसचा या मतदारसंघावर दावा आहे, परंतु त्यांनी त्याचं खापर मात्र भाजप आणि अजितदादांवर फोडल्याचा प्रयत्न चालवलाय. हेच रोहित पवारांच्या सोशल मीडिया पोस्टवरून स्पष्ट झालंय. आता रोहित पवार एकंदरीतच या पोस्टमध्ये काय म्हणाले ते जाणून घेऊयात. ते लिहितात, आदरणीय दादा, खासदार सुप्रियाताईंच्या विरोधात सुनेत्रा काकींना उमेदवारी देण्याचा निर्णय दादांचा असूच शकत नाही अशी खात्री होती. ती चूक होती म्हणून एका वृत्तवाहिनीच्या मुलाखतीत त्याची तुम्ही कबुली दिली, परंतु तुमचे मित्रपक्ष मात्र उलट प्रचार करतायत, हा दादांचाच निर्णय असल्याचं सांगतायत. याला तुम्ही चूक झाल्याचं नाव देत असलात तरी प्रत्यक्षतः दिल्लीत बसलेल्या गुजरातच्या नेत्यांचाच दबाव होता. आता विधानसभेला असाच दबाव माझ्या मतदारसंघाच्या बाबतीत आपल्यावर असल्याची चर्चा आहे.
दबावाला बळी पडणं हा व्यक्तिगत विषय असला तरी स्वाभिमान, विचारधारा आणि साहेबांना सोडून तुम्ही भाजपचं मांडलिकत्व स्वीकारलंय आणि यामध्ये एका क्षमता असलेला नेत्याचा बळीचा बकरा झालाय, याचा मात्र पक्षाचा एक कार्यकर्ता आणि एक पुतण्या म्हणून कायम दुःख राहील. पण मी कट कारस्थानं करणाऱ्या तसंच महाराष्ट्र नाचवणाऱ्या कलाकाराला मात्र महाराष्ट्राच्या स्वाभिमानी जनतेच्या सहकार्यानं राज्याच्या राजकीय पटलावरून एक दिवस नक्की बाजूला सारेल, हा माझा तुम्हाला पक्का वादा आहे. दरम्यान राजकारण हे पार घरामध्ये शिरू द्यायचं नसतं, मात्र मागे माझ्याकडून थोडी चूक झाली. त्या काळामध्ये मी माझ्या बहिणीच्या विरोधात सुनेत्राला उभं करायला नको होतं, त्यावेळेस केलं गेलं. पार्लमेंटरी बोर्डाकडून निर्णय घेतला गेला, पण एकदा बाण सुटल्यावर आपण करू शकत नाही. पण आज माझं मन मला सांगतंय तसं व्हायला नको होतं, अशी कबुली अजित पवारांनी नुकतीच एका वृत्तवाहिनीच्या मुलाखतीत दिली होती. आणि अजितदादांच्या या कबुलीला पकडूनच रोहित पवारांनी आज अजितदादांवर एक बाण सोडलाय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.